Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. कोल्हापूर येथील बातमी आहे. गेल्या काही महिन्यांपासून गाजत असलेल्या करवीर पंचायत समिती कर्मचारी पतसंस्थेतील घोटाळा प्रकरणी अखेर संस्थेचे अध्यक्ष, संचालक, लेखापरीक्षक यांच्यासह 34 जणांवर लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पतसंस्थेमध्ये तब्बल 13 कोटी 28 लाखाचा अपहार झाल्याचे उघडकीस आल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेतील निवृत्त कर्मचारी सुबराव रामचंद्र पवार यांनी तक्रार दाखल केली होती. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. निवडणुकीबरोबरच राजकीय कटुता संपते म्हणतात, पण देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी समारंभाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पाठ दाखवल्याने कटुता निवडणुकीनंतरच कायम असल्याचे दिसते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, राज ठाकरे यांना स्वतः फोन करून शपथविधी समारंभाचे निमंत्रण दिले होते. मात्र त्यांच्यापैकी कोणीही आझाद मैदानावरील समारंभासाठी गेले नाही. 2019मध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हा फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध कमालीचे ताणले होते. तरीही 2019ला शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्याला भाजपकडून देवेंद्र फडणवीस व चंद्रकांत पाटील उपस्थित होते. चला तर बघूयात त्यानंतरची महत्त्वाची बातमी. सार्वजनिक, निमसार्वजनिक, संस्थात्मक, शैक्षणिक व इतर वापराच्या इमारतीमध्ये ज्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात काम करतात अशा इमारतींमध्ये स्तनपान करणाऱ्या स्त्रिया, गरोदर महिला व नवजात बालकांच्या माता व 6 वर्षाखालील मुले व मातांसाठी हिरकणी कक्ष उभारणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यासाठी मंजूर एकत्रीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीमध्ये नव्याने तरतूद करण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.